आज काय स्पेशलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मच्छी फ्राय. मच्छी फ्रायसाठी इथे मी नदीची चिलापी मच्छी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर त्यासाठी आपण इथे 1 ते 1.5 चमचा मीठ लावून घ्यायचे मच्छीला, 1 चमचा हळद, मस्त अशी कुरकुरीत मच्छी फ्राय करून घेणार आहोत. आणि लाल तिखट 1 ते 1.5 चमचा कश्मीरी लाल मिरची घ्यायची. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. हे कलरसाठी मी कश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे. आणि आपला घरगुती मसाला असतो तो अर्धा चमचा घेतलेला आहे. इथे आपण 1 लिंबाचा रस घ्यायचा आहे आणि आलं लसूण पेस्ट 1.5 चमचा. हे सर्व छान आपण ह्या सर्व मच्छीला छान असं मॅरिनेशन करून ठेवायचं एक अर्ध्या तासासाठी. मॅरिनेशन केल्यानंतर जे मच्छी आहे त्यामध्ये आतमध्येपर्यंत छान असं हे सर्व मॅरिनेशन मुरतं आणि जेव्हा आपण मच्छी फ्राय करतो ते छान अशी कुरकुरीत वगैरे होते आणि मस्त मसाले आतपर्यंत मुरल्यामुळे ते खायला खूप सुंदर लागते. आता आपण प्रत्येक मच्छीला हे सर्व पीसेसला हे मसाला आपला लागेल असं लावून घ्यायचं आहे. मॅरिनेशन प्रॉपर करून घ्यायची आहे, म्हणजे आपली मच्छी फ्राय छान अशी टेस्टी होते. प्रत्येक मच्छीला सगळीकडे असा हा मसाला लागला पाहिजे. व्यवस्थित मॅरिनेशन करून घ्यायचं आहे आणि ते आपण अर्धा तासासाठी ठेवून द्यायचे. ते इथे मी 1 वाटी रवा घेतला आहे ना, हा आपण इथे सीक्रेट मसाला वापरणार आहोत. तर हा प्रत्येक मसालेवाल्यांकडे हा मसाला मिळतो मच्छीसाठी, चिकनसाठी. तुम्ही मच्छीसाठी मागू शकता, ते देतात. आणि ह्या रव्यामध्ये आपण हा मसाला मिक्स करून ही मच्छी आपण फ्राय करणार आहोत. हे छान आता आपण इथे 2 चमचे घेतलेले आहे आणि ह्या रव्यामध्ये छान असं ते मिक्स करायचं आहे. ह्यात काहीच टाकायची गरज नाही, फक्त हे मिक्स करून घ्यायचं आहे छान एकसारखं सर्व करून घ्यायचं आहे, कुठेही त्याच्या गाठी राहिल्या नाही पाहिजेत. आता आपली मच्छी छान मॅरिनेशन झालेली आहे. आता आपण हे छान असं रव्यात कोटिंग करून घ्यायच्यात पीस, मस्त सगळीकडून लागेन असं ते हे करायचं आहे. प्रत्येक पीसला छान असा हा रवा आणि मसाला लावून घ्यायचा आहे.
हे पहा, आता इथे आपलं तेलही तापलेलं आहे आणि आपण हे एक एक पीसेस सगळे त्यात घालून घ्यायचे आहेत. हे पहा, सर्व मी मच्छी त्यात तेलामध्ये सोडलेली आहे. आता एक साईडने ती छान कुरकुरीत होऊन द्यायची, त्यानंतरच आपण ती पलटी करून घ्यायची आहे, म्हणजे आपली Fish तुटत नाही आणि छान कुरकुरीतही होते. तुम्ही पाहू शकता कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि मस्त अशी एकदम कुरकुरीत आपली मच्छी झालेली आहे. हे पहा, छान अशी ती दोन्ही साईडनी पलटी करून आपण ती छान कुरकुरीत करायची आहे. तुम्ही पाहू शकता कलरही छान असा गोल्डन ब्राऊन कलरवरती आलेला आहे आणि अगदीच कुरकुरीत होते, खूप छान लागते अशी मच्छी फ्राय करायला. हा मसालाही वापरून पहा, खूप छान लागतो. प्रत्येक जे मसालेवाले असतात त्यांच्याकडे अवेलेबल असतो. एकदा नक्की अशा प्रकारे मच्छी करून पहा. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.